लोकार्पण सोहळा होत असताना त्यातल्या काही शास्त्रीय भूमिकांवर या देशातील चार पीठांच्या शंकराचार्यांनी एक भूमिका व्यक्त केली. त्या भूमिकेसंदर्भात मतभेद असू शकतात, पण जसे ख्रिश्चन धर्मियांचे पोप महाराज आहेत, व्हॅटिकनला बसतात, मुस्लिम धर्मियांचे जामा मशिदीचे इमाम आहेत महाराष्ट्रात, देशात, अन्य काही धर्मीय असतात म्हणजे प्रमुख असतात, तसे आमच्या हिंदू धर्माचे चार पीठांचे शंकराचार्य हे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात. त्यांचं म्हणणं असं आहे शंकराचार्यांचं की मंदिर अर्धवट अवस्थेत असताना त्याचं उद्घाटन किंवा त्याची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करणं योग्य नाही. शंकराचार्य हे शास्त्र, वेद, पुराण आणि धर्म यातले तज्ज्ञ समजले जातात, म्हणून ते शंकराचार्य होतात. हे जे कोणी काँग्रेस भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत त्यांनी शंकराचार्यांचा अपमान केला. ते असं म्हणतात, शंकराचार्यांना काय कळतं, शंकराचार्यांना काय कळतं असं सांगणं हा फक्त शंकराचार्यांचा अपमान नसून समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारा हे वक्तव्य आहे. आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षानं बावीस जानेवारीच्या आधी हिंदूंची माफी मागावी ही समस्त हिंदूंची भूमिका आहे.
सर, बाळासाहेब ठाकरे असेल तर अयोध्या झाले असेल, रामपुरी मात्र इटालियन शक्तीला झुकत आहे.
ते अरे सोडून दे रे,
शंकराचार्य क्या योगदान था, ऐसा कह रहे हैं.
वही तो मैं बोल रहा हूँ, शंकराचार्य जी का योगदान क्या है ऐसा बीजेपी का एक मंत्री बोल रहा है. उसका नाम है नारायण तातू राणे, बराबर ना? ऐसा लगता है उसका नाम यही है, नारायण.